नमस्कार मित्र, आज आपण पणदरे खिंड तालुका बारामती येथे जे मैदान होणार आहे 27 जानेवारी 2026ला आदतचा रंगसंग्राम भैरवनाथ केसरी, तर त्या मैदानात आहे. त्या मैदानात आपण बघितलं तर 90% काम पूर्ण झाले. इकडं तुम्ही आता फोटो बघताल, परत बॅरिकेड वगैरे स्टेज वगैरे सगळं लावून झालेलं आहे. तर आता शेवटची बाईट आपण घेतोय आयोजकांची. नमस्ते का ना भाऊ.
नमस्ते.
आता मला सांगा की मैदानाची तयारी शेवटच्या टप्प्यात कशी आहे?
बॅरिकेडिंग निम्म झालेलं, लावणे निम्म राहिले, फाटी आपली पूर्ण झालेली सगळी.
बॅरिकेड 100% असेल.
100% बॅरिकेडिंग आहे.
परवानगी आपण तर ग्रुपवर पाठवली, परवानगी मिळाली काल.
पाठवली परवानगी आपण, मिळालेली आपल्याला कालच परवानगी.
बरं, फक्त पुन्हा एकदा रिमाइंड म्हणून फक्त मला मैदानाची तारीख आणि बक्षीस स्वरूप सांगा.
मैदान आपण भैरवनाथ यात्रेनिमित्त भरवलेलं आहे आणि पहिलं बक्षीस आहे 1,11,000, दुसरं बक्षीस आहे 71,000, तिसरं बक्षीस आहे 51,000, चौथं बक्षीस आहे 31,000, पाचवं बक्षीस आहे 21,000, सहावं 21,000, सातवं 15,000 आणि आठवं 11,000.
बरं, ह्या मैदानाची प्रवेश फी?
प्रवेश फी आपण 1100 रुपये ठेवली आणि क्वार्टर फायनलला आपण ठेवलेलं आहे. त्यातल्या पहिले 3 नंबर जे निघतील 1, 2, 3चे त्यांना आपण सायकल ठेवलेले आहे आणि बाकीचे आहे त्यांना 2-2 हजार रुपये ठेवलेले आहे.
हा, म्हणजे तुम्ही सायकलचे बक्षीस ठेवले, त्यामुळे क्वार्टर फायनल बी पळणार आहे.
पळणार आहे.
आणि हे सायकल ठेवायचं हे तुमच्या कसं मनात आलं?
सायकल चालवल्याने व्यायाम पण चांगला होतो आणि बाकीचं बक्षीस पण चांगलं वाटलं आम्हाला सायकल.
मग त्या बैल मालकाच्या घरात सायकलचा उपयोग व्हावा.
आणि आता एवढ्या तर स्पर्धा झाल्यात ना सायकलच्या.
हां हां हां, त्यामुळे
हां,
सायकल ठेवली ना, त्याबद्दल बैल मालकाकडून खरं तुमचं धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रो, आपल्या समेत बारामती तालुक्याचा बैलगाडी क्षेत्रातला एक कणा म्हटलं तरी चालेल आणि ज्येष्ठ बैल मालक हेमंतदादा काकडे आहेत. नमस्ते दादा.
नमस्ते.
दादा, आता तुम्ही संपूर्ण मैदान सगळं फिरून बघितलं, ह्याच्या अगोदरची मैदानाची परिस्थिती आणि आजची परिस्थिती काय?
ह्या अगोदर मैदानात 12 फाट्या केल्या, त्या 12 फाट्या त्या सगळ्या मोडून मैदान 10 फाट्याचंच केलं आहे. मैदानाचे फाट्यातल्या आतला आतला अंतर 13 फुटाचं आहे, त्यामुळं बैलगाड्या बाद होण्याचं प्रमाण एकदम कमी राहील. माती सगळी काढलेली आहे, लेवलिंग एक नंबर केलं आहे. कुणी अफवा पसरवल्यात की मैदानाला ही व ढाळ आहे, तर ढाळसुद्धा सगळा काढून टाकला आहे. कुणीही अफवा विश्वास ठेवू नका. मैदान रितसर आणि पारदर्शकपणे केलं जाईल. त्यामुळे सर्वांनी बैलगाडी मालकांना, चालकांना नम्र विनंती की सर्वांनी लवकरात लवकर पावत्या फाडून
सहकार्य करा.
सहकार्य करावे.
पण दादा, तुम्ही आल्याला बघितलं मैदान तर तुम्हाला समाधान वाटतं?
नाही नाही, एक नंबरच मैदान झालं. ह्याच्या आधी निवळ उतार बी होता, माती बी होती, सगळं पोरांनी ही करून ठेवलं आहे. माती बिती सगळं काढून मैदान एकदम व्यवस्थित 100% एक नंबर केले.
आता तुम्ही वरपर्यंत चालून आला तरी पायाला सगळं कठीणच आहे का नाही?
कठीण आहे, सगळं कठीण आहे. कुणी काय अफवा पसरवलं, बाकीचे तालुक्यावाल्यांनी बी जरा अफवा पसरवायचं चालवलं आहे, त्यांना बी विनंती की तुम्ही मैदानाच्या बाबतीत कसली अफवा पसरवू नका. तुमच्या ह्याने तुम्ही मैदान घ्या, आमच्या ह्याने आम्ही बारामती तालुक्याचं मैदान घेतोय.
धन्यवाद दादा. मित्रो, आपल्या समवेत बारामती तालुक्याचे युवा नेतृत्व आपल्या बैलगाडी संघटनेचं आपले उपाध्यक्ष आहेत युवा अभिभया पाटील. नमस्ते पाटील.
नमस्ते.
आज आता मैदानात तुम्ही आला, आज मैदानाच्या फाट्या कसं वाटतं तुम्हाला?
मैदानाच्या फाट्या म्हणजे पहिलं पंधऱ्याचं मैदान म्हणलं की जरा उताराचं रान असायचं, पण मैदानामध्ये सगळा डाळ ह्या कमिटीने अख्खा काढलेला आहे, पूर्ण म्हणजे ढाळच राहिला नाही.
हां,
आणि त्याच्यावर परत आत्ता एका फाटीतलं अंतर पण त्यांनी जास्त ठेवलेलं, पहिलं अंतर कमी होतं आणि आत्ता पाणी मारून त्यांना रोलिंग करणार आहेत ते.
मनोज आबांनी मैदानाचा बॅनर पडला की एक शब्द दिलता की बैल मालकाची कुठलीही तक्रार येणार नाही असं मी मैदान बनवून दाखवणार, बनवलं.
हा, कारण की त्या फाटीवर पण मैदान त्यांना घेता आलं असतं, पण त्यांनी स्वतःचं पदर खर्चाने लाख 2 लाख रुपये घालून मैदानाचा सगळा ढाळ काढलेला आहे डोजरनी आणि मैदान हे चांगल्या प्रकारे बैलांना तयार केले.
आबांनी शब्द पाळला की मैदान चांगलं करून तयार करणार.
हो हो हो, कारण की दरवर्षी ते चांगलं मैदान घेतात पंधाऱ्याचं, पण ह्या वर्षीसुद्धा फाट्या एक नंबर सगळ्यात झालेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे क्वार्टरला त्यांनी सायकलचं ह्याचं असं बक्षीस वगैरे ठेवलेलं आहे बैलगाडा मालकांना उत्सुक करण्यासाठी.
बरं, आता काय होतं, हां, त्याचबरोबर आता काय होतं की शेवटचे 2 दिवस राहिलेत नोंदीचे आणि आताच खरं नोंद करतात गाडा मालक आणि शेवट शेवट मग नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो.
हां,
तर ह्या संदर्भात तुम्ही नोंदी संदर्भात काय सांगा?
नोंदी संदर्भात एवढंच आवाहन करू की लवकरात लवकर गाड्यांची नोंद करून कमिटीला पण सहकार्य करावे. आणि कारण की आसपास 1-2 मैदान असल्यामुळे, कारण की हे मैदान आदत वासरांना खरंच पाळण्यायोग्य मैदान आहे आणि लवकरात लवकर नोंद करावी.
ओके, धन्यवाद. मित्रो, आपल्या समवेत बारामती तालुका बैलगाडा संघटना कमिटीचे सदस्य आहेत स्वप्नील सेठ. नमस्ते स्वप्नील सेठ.
नमस्ते.
तुम्ही परवा ज्यावेळेस मुलाखत देत होता त्यावेळेस काम चालू होतं आणि आता काम पूर्ण झाले, ह्याविषयी काय सांगा तुम्ही?
हो, नाही, परवा ज्यावेळेस मुलाखत दिली आपण त्यावेळेस काम चालू होतं. आता पूर्ण फाटीचं काम झालेलं आहे. आज संध्याकाळी पाणी मारून रोलिंगचं काम पूर्ण होईल. म्हणजे आजच पाणी मारून थोडंसं रोलिंग होईल, म्हणजे रान पण आवळून येईल पूर्ण.
फक्त पाणीच मारायचं राहिले काम. हां, आता तुम्ही स्वतः बैल मालक म्हणून इतर बैल मालकांना काय संदेश देता?
आज बैल मालकांना एवढंच आव्हान आहे की नोंद आता सध्याला खूपच कमी आहे, 70 का 80 गाड्यांची काहीतरी नोंद झालेली आहे. त्या हिशोबानं आता जवळपास मैदान आहेत बरे, तरी बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त नोंद करून आयोजकांना सहकार्य करावं.
आता बारामती तालुक्यातले मैदान रास्त होतात, एकदम चांगले होतात. ही जी परंपरा आहे त्या परंपरेने मैदान होईल.
100% म्हणजे कोणालाही शंका राहणार नाही किंवा कोणावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीचं इथनं पाठीमागं जशी मैदानं बारामती तालुक्यात झाली तसंच किंवा त्याच्या पुढं आणखीन जाऊन काहीतरी नवीन काय म्हणतो आपण कोणावर म्हणजे काय होतं आज बाहेर गेलं की निकालात थोडंसं घासाघाशीत काय असलं दबाव बोलणं वगैरे अशा गोष्टी या बारामती तालुक्यात कधीच होत नाहीत. अशा हिशोबानं या ठिकाणी मैदान पूर्ण होईल.
आता तुम्ही जसं नवीन म्हणलं तसं नवीन उपक्रम म्हणून आबांनी आता क्वार्टरला सायकल ठेवल्या त्यात.
हा नाही काय जागतिक पातळीची सायकल स्पर्धा आपल्या म्हणजे आपल्या बारामतीत झाली, त्या हिशोबानं एक नवीन जे बैलगाडा मालक आहेत किंवा एक बक्षीस आकर्षित करणारं बक्षीस म्हणून एक सायकल, 3 सायकल क्वार्टर फायनल ठेवलेले आहेत. तिथून पुढं रोख स्वरूपात बक्षीस आहे.
हा, सायकल ठेवल्याबद्दल बैल मालकाकडून माझ्या मते धन्यवादच मानला पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
ओके, धन्यवाद. मित्रो, बारामती तालुक्याचे नियोजन करतात, आज महाराष्ट्रभर नियोजन करतात असं गणामामा बोंद्रे आपल्यासमोर आहेत. नमस्ते मामा.
नमस्ते नमस्ते.
आता तुम्ही काय, तुमच्याकडे बऱ्याच बैलांचं नियोजन असेल, खास महिला तुम्ही खास मुलाखतीसाठी आला ना तर मैदान आधी बघायसाठी आला, तर तुम्ही मैदान तुमच्या नजरेतनं कसं आहे?
हां, मैदान आता एक नंबर झाले. पहिलं काय होतं, डाळ होता वाय थोडा, ते सगळा पूर्ण काढला आहे. मी बघायसाठी मैदान आलो होतो, तर तुमची बाईट चालू झाली, मग त्यासाठी मग हे केलं, पण मैदान एक नंबर झाले.
मग मैदान एक नंबर झालंय तर त्यासाठी सगळ्यांनी नोंदी करून जास्तीत जास्त उपस्थित राहण्यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
सर्व बैलगाडी मालकांनी एवढंच करायचं की गाडी आता पळायसारखं रान झालं आहे, वासरांसाठी तरी एक नंबर झाले, त्यामुळं काय अडचणच नाही. उलटं वासरवाल्यांनी गाडी नोंद करून घ्यावं लवकर, परत नेटचं प्रॉब्लेम येतो, काय होतं, गाड्या नोंद होत नाहीत, मग काही जणांच्या अडचण येते.
आता तुमचं कॉन्टॅक्ट महाराष्ट्रभर आहे तर तुमच्या लक्षात आलं असेल की तिकडून गाड्या येतात का बाहेरून?
हा, येणार आहेत ना, बाहेरनी बी येणार गाड्या.
येणार ना?
हां.
ओके, धन्यवाद. मित्रो, आपल्यासमोर मनोज आबा आहेत. मनोज आबा आणि गणेश हे दोघं मेन आयोजक आहेत, तर आबांशी आपण चर्चा करू. नमस्ते आबा.
नमस्ते.
जसं तुम्ही मैदानाचा बॅनर पडला की शब्द दिला की मैदान मी ढाळ वगैरे काढणार, राहिला रोलिंग करणार, सगळं सपाट करणार, तसं केलं तुम्ही, हा शब्द पाळला.
हां, केलेलं आहे.
त्याचबरोबर आता मला सांगा की बॅनरवरती बक्षीस आहेत, सायकल आहेत, प्रथम क्रमांकाचं मोठं बक्षीस आहे, तर हे बक्षीस सगळे मिळणार का?
हो, आत्तापर्यंत जेवढे बारामती तालुक्यात मैदान झाले त्याच्यातले सगळे असं कुणाचंही कट करून बक्षीस दिलेलं नाही आणि ह्या पण मैदानात तसंच होईल. आणि जर गाड्या जर वाढल्या तर बक्षीस मी परत पुढं वाढवणार आहे.
जर गाड्यांची संख्या वाढली तर अजून एक वाढवणार.
हा, अजून वाढवणार. आणि क्वार्टर फायनलचे जे ठेवलेले आहेत, आत्ता सगळीकडे बघतोय आपण 1000 नाही तर 2000 रुपये ठेवतात.
हां हां
आम्ही आता ह्या सायकली 3 ठेवलेल्या आहेत, त्या सायकलींची किंमत बी 8-8 हजार रुपये.
हां,
म्हणजे ते पैशाकडे बघून आम्ही मैदान घेतलेलं नाही, बैलगाडी मालकांचा विचार करून हे मैदान घेतलेलं आहे.
बरं,
आणि राहिला फाटीचा प्रश्न, तर फाटीचं काम सगळं व्यवस्थित केलेलं आहे. रोलिंग करून पाणी मारायचं फक्त राहिलेलं आहे. दोन्ही साईडने बॅरिकेड वगैरे आहे सगळं. तरी सगळे बैल मग गाडी मालकांनी आम्हाला सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त नोंद करून सहकार्य करावं.
ओके, धन्यवाद आबा.